एक मिनटं थांबा तुम्हाला माहिती आहे का की ठरलं तर मग या मालिकेतले कलाकार त्यांच्या शाळेत असताना किती टॉप होते ते आणि अभिनयातच नाही तर त्यांच्या बोर्ड एक्झाममध्ये सुद्धा ते खूपच क्लास होते तर जाणून घेऊया पूर्ण माहिती आणि त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा पण त्या अगोदर जर तुम्ही मराठी एस के यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा रियल नेम अमित भानुशाली म्हणजेच अर्जुन टेन्थ स्टँडर्ड मार्क्स एटीन पॉईंट फोर पर्सेंट अँड ट्वेल्थ स्टँडर्ड मार्क्स नाईंटी टू पर्सेंट रियल नेम जुई गडकरी म्हणजेच आपली सायली टेन्थ स्टँडर्ड मार्क्स सेवंटी एट पर्सेंट अँड ट्वेल्थ स्टँडर्ड मार्क्स एटी टू पर्सेंट रियल नेम चैतन्य सरदेश पांडे म्हणजेच चैतन्य गडकरी चैतन्याचे टेन्थ स्टँडर्ड मार्क्स सेवंटी नाईन पर्सेंट आणि ट्वेल्थ स्टँडर्ड मार्क्स सिक्स्टी फोर पर्सेंट रियल नेम प्रियांका तेंडुलकर म्हणजेच प्रिया टेन स्टँडर्ड मार्क्स सेवंटी एट पॉइंट सिक्स्टी पर्सेंट अँड ट्वेल्थ स्टँडर्ड मार्क्स नाईंटी थ्री पर्सेंट रिअल नेम केतकी पालम म्हणजेच साक्षी टेन स्टँडर्ड मार्क्स एटी थ्री पर्सेंट अँड ट्वेल्थ स्टँडर्ड मार्क्स सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट रिअल नेम प्रतीक सुरेश म्हणजेच अश्विन टेन स्टँडर्ड मार्क्स एटी फाय पॉईंट एट पर्सेंट आणि ट्वेल्थ स्टँडर्ड मार्क्स सेवंटी थ्री पर्सेंट तर मित्रांनो तुमच्या आवडीचा कलाकार कोणता हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा थँक्यू